APMC कांदा बटाटा मार्केटमधली पाणी लाईन कापल्यानं माथाडी वर्ग आक्रमक झालेत. माथाडी नेते Narendra Patil यांनी कांदा बटाटा मार्केटमध्ये बंद केलं. सर्व माथाडी मापाडी यांच्यासह मनपा मुख्यालयावर मोर्चा काढला जाणार आहे. मार्केटमध्ये फिरून मार्केट बंद करत मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन केलं जात आहे. मनपा आयुक्तांची भेट घेऊन मार्केटचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी आता प्रयत्न केला जाणार आहे. APMC कांदा बटाटा मार्केटमधली पाणी लाईन कापल्यानं माथाडी वर्ग आता चांगलाच आक्रमक झालाय. माथाडी नेते Narendra Patil यांनी कांदा बटाटा मार्केट बंद केलं आणि सर्व माथाडी मापाडी यांच्यासह मनपा मुख्यालयावर आता मोर्चा काढला जाणार आहे. आणि तिथूनच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांनी.
एकंदरीतच कांदा बटाटा मार्केटमध्ये धोकादायक असल्यामुळे पाणी पुरवठा खंडित केले गेलेला आहे चार दिवसांपासून. त्यानंतर वीज पुरवठा देखील खंडित केला जाणार आहे. या विरोधात मा कांदा बटाटा मधील व्यापारी असतील, माथाडी असतील, मापाडी असतील, ट्रान्सपोर्टर असतील, आज महापालिकेवर मोर्चा घेऊन चाललेले आहेत. हा मोर्चाला सुरुवात झालेली आहे. आपण थेट बातचीत करूया. सर, एकंदरीतच काय सांगाल, हा मोर्चा आपण घेऊन जात आहे पण धोकादायक इमारती असल्यामुळे पाणी कापलेलं आहे, त्यामुळे गैरसोय होते, त्यामुळे हा मोर्चा काढलाय, काय सांगाल?
खरं म्हणजे मार्केटचं पुनर्बांधणीचा विषय गेले काही वर्षापासून प्रलंबित आहे. व्यापाऱ्यांची मागणी फार रास्त आहे की आम्ही हे जे रखवालदार आहोत, आम्ही इथे व्यापार वाढवला, आमच्यामुळे बाजारभाव वाढलेले आहेत, आमचा याच्यामध्ये व्यापाऱ्यांचा जास्त फायदा झाला पाहिजे. परंतु बाजार समिती ते काही संचालक, काही अधिकाऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मलिदा खायचा आहे आणि म्हणून व्यापाऱ्यांना कमी फायदा आणि स्वतःचं जास्त घर कसं भरता येईल याचा प्रयत्न आहे.
बघा, पुनर्बांधणीनिमित्त आमच्या पुष्कळ बैठका झाल्या. अठरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी आम्ही आमच्या नव्वद टक्के मागण्या मान्य झाल्याचं पत्र बाजार समितीला इन्व्हर्ट केलं आहे. त्याच्यावरती त्यांनी अजून आम्हाला काही कोई पॉझिटिव्हनेस दाखवला नाही आहे. पाणी कपात यासाठी दोन हजार एकोणीसमध्ये हायकोर्टाने आदेश दिलेले आहेत. आम्ही दोन हजार एकोणीसमध्ये स्ट्रक्चरल ऑडिट करून महानगरपालिकेच्या रजिस्टर्ड एजन्सीकडून स्ट्रक्चरल ऑडिट करून रिपोर्ट कोर्टामध्ये महानगरपालिकेमध्ये सबमिट केले आहेत.
आम्ही रस्ता रोको करू, ते पण जाऊन हायवेला बसू, टोल नाक्यावरती बसू, परंतु आम्ही उग्र आंदोलन करणार आहोत. कारण पाणीशिवाय कामगार काम करू शकत नाही, हातगाडी कामगार काम करू शकत नाही, कोणीच काम करू शकत नाही. आता पाण्यासाठी आम्ही आंदोलन रस्त्यावरती करणार.
करत आहेत. Swati Naik, Zee media, Navi Mumbai.
Zee चोवीस तास.